हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत बिटाच्या पुऱ्या आणि चपाती. सो लहान मुलं खूप कंटाळा करतात बीट खायला, तर त्यांना अशी रेसिपी करून टिफिनला वगैरे दिली तर पूर्ण फस्त करतील टिफिन मुलं. सो आपण इथे एक, एक मोठ्या साईजचा बीट घेतलेला आहे, तो बॉईल करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि थोडी कोथिंबीर टाकायची आहे. आणि हे सगळं आपण मिश्रण मिक्सरला वाटून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये एक चमचा जिरा पावडर टाकली आणि एक चमचा धना पावडर टाकली. आता हे सगळं आपण छान बारीक करून घेणार आहोत. खूप फारसं जास्त बारीक करायचं आहे, कारण की ते आपण चपाती लाटताना किंवा पुरी लाटताना तुमची चपाती फाटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हे बघा, आपलं हे असं वाटून झालेलं आहे. आता आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हे सगळं मिक्स करणार आहोत. आपण एक चमचा तीळ टाकलेला आहे गव्हाच्या पिठामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे बीटरूट टाकून चांगलं हे पीठ मळून घेणार आहोत. पाण्याचा वापर इथे आपण केलेला नाही आहे, फक्त मिक्सरला जे लागलेलं होतं ते दोन तीन टेबलस्पून आपण फक्त पाणी वापरलेलं आहे. मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे, तेवढंच पाणी वापरलेलं आहे. सो हे छानपैकी असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, छान आपला गोळा तयार झालेला आहे. एवढं घट्ट मळायचं आहे कारण की आपण पुरी लाटणार आहोत आणि याच पिठाच्या आपण चपात्या पण करणार आहोत. पातळ जर केलं तुम्ही पीठ तर तुमची पुरी ऑइली हो होऊ शकते, म्हणून जरा घट्टच ठेवायचं आहे पीठ. आता आपण याचे गोळे करून घेणार आहोत. जसं एक मोठी चपाती लाटणार, त्याला थोडंसं पीठ लावलेलं आहे चिकटू नये म्हणून. खूप छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा ही रेसिपी, लहान मुलं खूप आवडीने खातील. सो अशी एक चपाती लाटायची आहे आणि त्याच्यावर आपण वाटीच्या साह्याने किंवा ग्लासाच्या साह्याने अशा पुऱ्या पाडून घेणार आहोत छोट्या छोट्या. अशा छान पुऱ्या पाडलेल्या आहेत. आता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता एक एक करून आपण तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. गॅस थोडा फास्टच ठेवायचा आहे कारण की कमी ठेवला तर तुमच्या पुऱ्या तेलकट होऊ शकतात. सो अशा मस्त पुऱ्या आपल्या टम्म टम्म फुग फुगली आहे.
हे बघा किती छान दिसते पुरी आणि कलरफुल पण वाटते, त्याच्यामुळे मुलं मुलांना खूप आवडतील या. सो अशा एक एक करून आपण तळून घेणार आहोत. आणि ही रेसिपी बनवायला खूप कमी टाईम लागतो, झटपट अशी रेसिपी आहे ही. जास्त काही तुम्हाला तामझाम करायची गरज नाही आहे. हे बघा अशा सगळ्या पुऱ्या आपण तळून घेऊया. सगळ्या पुऱ्या छान अशा टम्म फुगलेल्या आहेत. तर आपल्या पुऱ्या सगळ्या रेडी आहेत. ह्या बघा आपण एका डिशमध्ये सर्व केलेल्या आहेत आणि त्या तुम्ही तुम्ही बघू शकता की अजिबात तेलकट नाही झालेली आपली पुरी आणि छान असा कलर आलेला आहे. तुम्ही ह्या पुऱ्या अशा पण खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता किंवा दहीबरोबर पण खाऊ शकता, खूप छान लागतात. आणि आता तुम्हाला मी चपाती करून दाखवते या त्या पीठ त्याच पिठाची. तवा ठेवलेला आहे, आता आपण चपाती भाजून घेऊया. तीळ टाकल्यामुळे चपाती एवढी इतकी छान दिसते आपली, तीळ असे दिसून येतात त्याच्यावरती आणि खाताना पण दाताखाली तीळ आल्यावरती खूप छान टेस्ट येते एक त्याची. तुम्ही याला चपाती पण बोलू शकता, पराठा पण बोलू शकता आणि ह्याला तुम्ही तेल लावू तेल पण लावू शकता किंवा तूप, बटर काहीही लावू शकता. आणि असा खरपूस रंगावरती आपण हा चपाती भाजून घेणार आहोत. छान अशी चपाती पण आपली टम्म फुगलेली आहे. हे बघा.
सो आपल्या चपाती पण रेडी आहे आणि पुऱ्या पण रेडी आहेत. कशी वाटली आजची रेसिपी आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. So till then take care, bye.